मी माझी तयारी केलेली आहे, मी रेडी झालेली आहे. आता साडी वेअर केलेली आहे सिम्पलच अशी आणि सिम्पल असा मेकअप केलेला आहे. आता चला, मिस्टर पण आलेले आहे, मिस्टर गेलेले आहे समोर. आता आम्ही निघालेलो आहे बाईकवरती. चला आता मग कशी वाटते, रेडी झालेली आहे मी. चला आता मुलं पण नाही, मा पाठीमागच्या बॅगच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दावलं असतं मेकअप कसा केला आहे म्हणून. आता फक्त वॉच राहिली घालायची. चला आता वॉच घाल. आता टाईम पण भरपूर झालेला आहे, गर्दी पण आता सीट पत सीट आता कुठं भेटते काय पता. चला आता निघालेलो आहे, मुलं पण गे सोडलं आहे आता मुलाला. मी पण थोडाफार नाश्ता वगैरे केला, निघते आता. चला आता चाललेले आहे शाळामध्ये, मिस्टर सोडले, ते गेले, त्यांना जरा काम आहे. चला मग Annual day फंक्शन चालू नाही झाला. बघू शकता एवढे मोठे पॅरेंट्स आलेले आहे, खूप गर्दी झालेली आहे. आता होणार चालू. तो समोर स्टेज बनवलेला आहे बघा. आता मुलं आलेली नाही आहे आणि इथं एक कॅमेरा लावलेला आहे, ते पण आहे. समोर मुलं पण बसलेली आहे त्यासाठी मग. आणि एक दोन डान्स झाले आणि लगेच बसलो. मग थोडं म्हटलं आता मेकअप वगैरे केला आहे फ्रेंडनं सगळ्यांनी, तर आपण फोटो वगैरे काढू. आणि मधामध्ये आहे ना त्यांचे भाषणच चालू होते, तर मग एवढं बोर झालं ना, खूपच बोर झालो. पाठीमागं मुली सँडविच आणून खात होते आणि आम्ही काय म्हणजे घरी नाश्ता वगैरे करून गेलो होतो. तर म्हटलं चला गेलो तर फोटो वगैरे काढू. मेकअप केला तर फ्रेंडसोबत होतं, मग फोटो वगैरे काढला. आता आपण बाहेर गेलो तर फोटो काढतोच. आणि भाषण वगैरे संपले. भाषण वगैरे झाल्याच्यानंतर ज्यांना ज्यांना म्हणजे ट्रॉफी भेटले, ज्यांना ज्यांना मार्क व्यवस्थित पडले ना मागच्या वर्षी दहाव्या वर्गामध्ये, त्याला त्याला ट्रॉफी वगैरे भेटले. ज्याचे तीन नंबर आले, फोटोशूट झालं आणि भरपूर असं वेळ गेला, एक घंटा भाषणच गेलं. मग लई बोर झालो आणि लगेच डान्स चालू झाला.
भरपूर असे डान्स होते, भरपूर मस्त एन्जॉय केला. हे डान्स आहे, ह्यो माझ्या मुलीचा आहे डान्स. तर आता आम्ही भरपूर पाठीमागं बसलो होतो, त्याच्यामुळे काही एवढं ओळखायला येत नाही. आणि कपडे गेटअप सगळं सारखंच होतं, तर काही समजलं पण नाही कोणचं आहे काय आहे. पण मग नंतर नंतर कसं तरी शूट केलं हे करून. आणि थंडी पण खूप वाजत होती. म्हटलं चला आता लेकराचा तेवढं तरी शूट करूया डान्स. आणि हा डान्स माझ्या मुलीचा आहे, तर मग शूट केला. म्हटलं चला लेकराची तेवढीच आठवण म्हणून राहते. आणि त्याच्यामध्ये ओळखायला पण येत नव्हतं, सगळ्याचं गेटअप सेम असल्यामुळं कोणचं आहे म्हणून. फक्त तिचा मेकअपवरून ओळखलं की हे मुलीचंच आहे म्हणून. आणि तिचं स्टँडर्ड ते पण स अनाऊन्समेंट केलं होतं, मग त्याच्यामुळे कळालं की ह्याच डान्स इकडे. मग गाणं पण माहिती नव्हतं, काय नव्हतं. आणि छोटे छोटे मुलंही एवढे भारी डान्स करत होते, नर्सरी सिनियर ज्युनियरचे. आणि मुली पण एवढ्या क्यूट दिसत होतात ना, खूप भारी दिसत होतात. त्यांचे ते कपडे, त्यांचा मेकअप एकच नंबर भारी. पण सुरुवात कंटाळा कधी आला ना तेव्हा त्यांचं भाषण चालू होतं आणि सांगणं चालू होतं, त्याच्यामुळे भरपूरच टाईम झाला. मग तेव्हा एक दीड तास लय बोर झालो. मग असं वाटत होतं बापरे कधी होईन. पण आधी छोटे छोटे मुलं होते ना डान्सला, त्यांनी खूप डान्स केला आणि खूपच भारी करत होते डान्स. आणि छोटे छोटे मुलं पण दुसरे मग भरपूर असे कंटाळले होते. आणि ज्याचा जसा डान्स झाला ते ते पॅरेंट्स आपण आपले मुलं घेऊन गेले. आणि ज जसं जसं म्हणजे अनाऊन्समेंट केलं तसं तसं आपलं जाऊन मुलगा या मुलगी असेल तर घेऊन यायचं, असं काही होतं. आणि डान्स माणसां तर खूप भारी होता, खूप भारी डान्स करतात सगळ्याच मुलांचे सगळे डान्स खूप भारी होते. आणि सगळे शूट केले होते मी. आणि कसं आहे ना, आता व्हिडिओ खूप मोठा होता म्हणून मी टाकलेले नाही आहे, मी थोडे थोडेच घेतलेले आहे डान्स. छोट्या छोट्या मुलाचे घेतले सुरुवातीला, ते तुम्ही बघितलंच असेल. खूपच भारी डान्स होता आणि कार्यक्रम खूप छान झाला, खूपच म्हणजे खूपच छान झाला. आणि मुलं पण भरपूर दिवसाची प्रॅक्टिस करत होते, त्याच्यामुळे चांगला डान्स सगळ्यांचाच झाला. डान्स वगैरे झाल्याच्यानंतर मग लगेच कसं झालं ना, म्हटलं चला आपण आलो तर फोटो वगैरे काढूया, सोबत बसलो तर मला तर खूप थंडी वाजत होती. मी लगेच साडी वगैरे असे झाकून बसलेली, मला खूप थंडी लागत होती. मग आता मुलीचा डान्स झाल्याच्यानंतर परत एक डान्स झाला होता.
तिचा डान्स झाल्याच्या नंतर
तर लगेच मुलगी आली ना, असा काही मेकअप होता तिचा, मिस न करायचं सांगितलं तर मला मला वा मला वाटलं की डोळेच काळे केले ते, पण त्यांना मिशा बनवल्या होत्या, अशी भयानक मेकअप होता. आणि सगळे पॅरेंट्स उठून गेले होते, ज्याचे ज्याचे मुलं आले ते ते भरपूर गर्दी कमी झाली होती. आता राहिला होता मुलगा, नाही मुलाला घ्यायचं राहिलं होतं, लगेच जाऊन मुलगा पण घेऊन आले. आणि तिला खूप लाज वाटत होती, ती तुम्ही बघू शकता लाजत होती. म्हटलं चल आता तू थोडं
मुलाला घेतले तर डान्स वगैरे खाल्ली वडापाव दिला स्कूलमध्ये. मुलगी तुम्ही पहिली पाहिलेलीच आहे. इकडं बाहेर आहे. चाललो आता, बाय बाय कर. चाललो बघा, सगळे पॅरेंट्स सगळे मुलाला घेऊन निघालेले आहे. कोणी इथं उभे आहे, कोणी इकडेच उभे आहे. चला आता आम्ही निघालो, आता इथंच एंड करतो. व्हिडिओ जर ऐकला तर आवडला तर लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका. भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.